नमस्कार, श्री स्वामी समर्थ. देव उठणी एकादशी. कार्तिक एकादशीला देव उठणी, देवोत्थान एकादशी असे म्हणण्यात येते. तर या एकादशीला काय करावे, कोणती पूजा करावी, देव उठणी एकादशीला कोणती सेवा करावी, कोणता मंत्र म्हणावा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ओम नमो भगवते वासुदेवाय. रविवार दिनांक 2 नोव्हेंबर 2025ला कार्तिक मासातील शुक्ल पक्षातील कार्तिक एकादशी आहे. ह्या वैष्णवांच्या एकादशीला प्रबोधिनी एकादशी अथवा देवोत्थान एकादशी अथवा देवउठणी एकादशी असे म्हणण्यात येते. आषाढी एकादशीला श्री विष्णू भगवान विश्रांती योग निद्रेस जातात व कार्तिक एकादशीला श्री विष्णूंना निद्रेतून संध्याकाळी जागवल्यात जाते. म्हणून ह्या कार्तिक एकादशीला श्री विष्णूंची बालकृष्णांची सकाळ व संध्याकाळ दोन्ही वेळेस पूजा करण्यात येते आणि या एकादशीला श्री विष्णूंना जागी करण्यात येते. श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचे पठण या दिवशी करावे. तुलसी अर्चना करावी. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एक माळ जाप करावा किंवा 11 माळ या मंत्राचा जाप करावा. श्री विष्णूंना पिवळा रंग आवडतो, त्यामुळे पिवळी फुले, पिवळे फळ आणि पिवळे वस्त्र हे श्री विष्णूंना अर्पण करावे. एकादशीला तांदूळ भात शिजवू नये व खाऊही नये. सात्विक आहार असावा. ज्यांना शक्य असेल त्यांनी दिवसभरात 3 किंवा त्यापेक्षा जास्त श्री विष्णू सहस्त्रनामाची जास्तीत जास्त आवर्तने करावीत व भगवान विष्णूंच्या चरणी ही सेवा रुजू करून द्यावी. या दिवशी चातुर्मास समाप्ती पण आहे. या दिवसानंतर चातुर्मासात जी शुभ कार्ये थांबलेली असतात, उदाहरणार्थ व्रतबंध, विवाह कार्य किंवा गृहप्रवेश इत्यादी कार्य पुन्हा तुळशीच्या विवाहापासून सुरू करण्यात येतात. आपल्या महाराष्ट्रात आपण दुसरी मोठी एकादशी म्हणतो. या एकादशीला पंढरपूरची यात्राही असते. अशा पद्धतीने देव उठणी एकादशीला सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करून श्री विष्णू आणि माता लक्ष्मीची सेवा करावी. श्री विष्णूंना पंचामृत स्नान घालावे आणि त्यांना पिवळे फूल आणि नैवेद्य अर्पण करून श्री विष्णू आणि मा लक्ष्मीची पूजा करावी. या दिवशी दिवसभरात ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जाप करावा आणि संक्षिप्त भागवत याचे पठण एकादशीच्या दिवशी करावे. असा होता आपला एकादशीच्या पूजनाचा, एकादशीच्या सेवेचा व्हिडिओ. आवडला असेल तर लाईक करा, मित्रवर्गीयांना शेअर करा आणि Haripriya यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.